भारतीय जनता पक्षाने अखेर अंबरनाथ शहराध्यक्ष पदासाठी आपला दावा केला आहे. अंबरनाथ पूर्व येथील भाजप मध्यवर्ती कार्यालयात झालेल्या बैठकीत कार्यकर्त्यांनी उच्चशिक्षित चार्टर्ड अकाउंट तेजश्री विश्वजीत करंजुले पाटील यांना नगराध्यक्ष पदासाठी पक्षश्रेष्ठींकडे उमेदवारी देण्याची मागणी केली आहे. तेजश्री करंजुले पाटील या माजी नगराध्यक्ष गुलाबराव करंजुले पाटील यांच्या सून असून लंडनहून उच्च शिक्षण घेतलेल्या भाजपा शहराध्यक्ष विश्वजीत करंजुले पाटील यांच्या पत्नी आहेत. त्यांनी नुकत्याच महिलांची बैठक घेऊन विविध विषयांवर चर्चा केली आहे. भाजप कार्यकर्त्यांमध्ये तेजश्री करंजुले पाटील यांच्या उमेदवारीची जोरदार चर्चा असून दहशतमुक्त आणि भ्रष्टाचारमुक्त अंबरनाथ घडवण्याचा त्यांचा संकल्प त्यांनी व्यक्त केलाय. त्यामुळे अंबरनाथच्या राजकारणात नव्या ऊर्जेची आणि उत्साहाची लाट उसळली असून तरुण उच्चशिक्षित नेतृत्वाच्या माध्यमातून शहरात विकास, पारदर्शकता आणि महिलांच्या सक्षमीकरणाचा नवा अध्याय सुरू होण्याची चिन्ह दिसत आहे. Bureau report, Nyay Darbar, Ambernath.